आणि अधिकाऱ्यांनी दिलेल्या उत्तरावर आपण समाधानी आहात का मला तर आज महाडमध्ये आलोय की बीडमध्ये आलोय असा प्रश्न पडलाय कारण ज्या पद्धतीने महाडमध्ये गुन्हेगारी वाढवतोय ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय हे पाहता मला असं वाटतंय की हिथला माफिया राज वाढत चाललेला आहे खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे माकडाच्या हातात कोळीत दिल्यावर काय होतं तर ते तसं झालेलं आहे माकडाच्या हातात माडमध्ये कोळीत मिळालं आहे आणि ते सगळं जाळंच सुटलेलं आहे तर मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथले डीवाय एस पी आहे त्यांना भेटलो त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय त्यांच्या बोलण्यातून वाटतंच आहे कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिला त्याला डिस्चार्ज हो दे तुमच्या फिर्यादीला तर ही काय लॉजिक आहे ना एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ आदेश झाले पाहिजेत आता मी एक फोटो दाखवला तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का की महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे हा बघा कालचा फोटो आहे हे कसे काय येऊ शकतात म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाही का आम्ही आता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवार पर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हाक देणार आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील इथले उभाटाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंद मध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना विनंती करतो की सोमवारी होणाऱ्या आमच्या बंदमध्ये तुम्ही सगळे सामील व्हा आचार